आपल्या घरात जर कॉक्रोच झालेले असतील ना, तर या देशी उपायाने सहजतेने तुम्ही कॉक्रोच घरातून बाहेर काढू शकतात.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
घरात जर कॉक्रोच झाले तर आपल्याला लगेच टेन्शन येते आणि याचे कारण देखील आहे, कारण ते इथे तिथे कधीही कुठेही दिसत असतात. आपल्याला अगदी किळसवाणे होते आणि मुले तर किचनमध्ये यायला देखील घाबरतात. तर आपल्या जरी घरात कॉक्रोच झालेले असतील तर यापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा परंतु अत्यंत देशी आणि प्रभावी उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे, ज्यामुळे कॉक्रोच सहजतेने घरातून बाहेर पडतील आणि जास्त काही करावे देखील लागणार नाही. सहज आपल्या घरातील कॉक्रोच बाहेर निघून जातील. तर यासाठी दोन लसूण पाकळ्या घ्या, या याप्रमाणे किसून घ्यायच्या आहेत, म्हणजे या बारीक होतील किंवा तुम्ही कुटून घेतल्या तरी देखील चालेल. दोन्ही लसूण पाकळ्या याप्रमाणे किसून घ्यायच्या आहेत किंवा याऐवजी आपण कांद्याचा वापर करू शकतो. कांदा देखील थोडासा याप्रमाणे किसून घ्या, म्हणजे दोन्हीपैकी एक कुठलाही पदार्थ घेऊ शकतो. आणि दुसरे म्हणजे काळी मिरी. काळी मिरी घेऊन घरीच याची पावडर तयार करा. येथे मी पहिलीच काळी मिरीची पावडर तयार करून ठेवली आहे. साधारण येथे मी एक चमचा भरून काळी मिरी पावडर यामध्ये टाकत आहे. आणि तिसरा पदार्थ म्हणजे कापूर. यासाठी याप्रमाणे देशी कापूरचा वापर करा. देवासाठी जो वापरतो ना त्या कापूरचा वापर करू नका. याप्रमाणे याची पावडर तयार करून घ्यायची आहे. साधारण एक चमचा भरून ही पावडर यामध्ये मिक्स करा. आणि येथे मी कोलगेटची पेस्ट घेतली आहे. तुम्ही यासाठी कुठल्याही कंपनीच्या पेस्टचा वापर केला तरी देखील चालेल. आणि ही पेस्ट टाकून हे संपूर्ण मिश्रण जे आहे हे हाताने याप्रमाणे मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, ही पेस्ट छान यामध्ये मिक्स व्हायला हवी. अगदी एकजीव करून घ्या. हे बघा, याप्रमाणे ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्याला वाटते की येथे कॉक्रोच येतात त्या त्या ठिकाणी याप्रमाणे हे लावायचे आहे. तुम्ही हे सिंककडे लावू शकतात, गॅसचा जो पाईप असतो त्या ठिकाणी लावू शकतात किंवा आपल्या ज्या ट्रॉल्या आहेत त्या ठिकाणी लावू शकतात. यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही आणि सहजतेने हे खाऊन कॉक्रोच मरून जातात, घरातून बाहेर पडतात.
आणि हो, ही पेस्ट जोपर्यंत ताजी असेल तोपर्यंतच याचा फायदा होतो. ही पेस्ट जर कडक झाली तर पुन्हा नवीन पेस्ट तयार करून मग याचा वापर करावा, नाहीतर एका वेळेस लावले आणि सोडून दिले असे करू नका. दोन ते तीन वेळेस तुम्हाला याचा वापर करावा लागेल, म्हणजे कायमस्वरूपी आपल्या घरातून कॉक्रोच सहजतेने निघून जातील आणि पुन्हा पुन्हा हे होणार देखील नाहीत. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.